आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. प्रत्येक शेतकऱ्याच्या शेताला रस्ता देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. शेतात जाण्यासाठी, शेतीमालाची ने आण करण्यासाठी, शेतरस्त्यांच्या निर्मितीसाठी विविध योजनांच्या निधीचा समन्वय साधून समग्र योजना शासन आणणार आहे. ही योजना संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांच्या शेतरस्त्यांची मागणी पूर्ण करणारी असेल. यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात येईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. राज्य शासनाच्या कृषी विभागाने अलीकडेच महाकृषी ॲप या प्रणालीवर फील्डवरील कामांची थेट नोंदणी घेण्याची नवीन अंमलबजावणी सुरू केली आहे. या निर्णयामुळे कृषी खात्यात नव्या कार्यसंस्कृतीचा प्रारंभ झाला असला तरी यासंबंधी संमिश्र प्रतिक्रियाही उमटत आहेत. काहींना हा प्रकार त्रासदायक वाटू लागलाय, तर काहींनी या प्रकाराचं स्वागत केलंय. चीनमधून कर चुकवून निकृष्ट बेदाण्यांची भारतात मोठ्या प्रमाणावर आयात होतीये. यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे आणि राष्ट्रीय महसुलाचे नुकसान होत आहे. चीनमधून होणारी बेदाण्यांची बेकायदा आयात तात्काळ थांबवावी, तसेच बेदाण्यांचे दर स्थिर ठेवून उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान टाळण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना तातडीने कराव्यात, अशी मागणी उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी पत्राद्वारे केंद्र सरकारकडे केली आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या नांदेड येथील कापूस संशोधन केंद्राकडून विकसित करण्यात आलेले कपाशीचे सरळ वाण NH 22037 आणि NH 22038 हे BG2 मध्ये परिवर्तित करण्यात आले. या दोन BG2 सरळ वाणांची भारतीय कृषी संशोधन परिषदेअंतर्गत केंद्रीय वाण निवड समितीच्या 19 जून रोजी पार पडलेल्या बैठकीत मध्य भारत विभागातील महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश या राज्यांमध्ये कोरडवाहू क्षेत्रात सघन लागवडीसाठी शिफारस करण्यात आली आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतील बाजार शुल्क चोरी आणि शिक्का मोर्तब या 2 एप्रिल 2025 रोजी दैनिक ॲग्रोवनमध्ये प्रसिद्ध झालेल्या वृत्ताची दखल पणन मंत्रालयाने गांभीर्याने घेतली आहे. याबाबतचा अहवाल तातडीने सादर करण्याचे आदेश कक्ष अधिकारी शैलेश सुर्वे यांनी बाजार समितीला दिलेत. यामुळे बाजार समित्यांमधील सेस चोरीचा प्रश्न ऐरणीवर आलाय. गेल्या वर्षी बाजरी कापसाला पुरेसा दर मिळाला नसल्याचा फटका यंदा खरीपात बसण्याची शक्यता जाणकारांकडून व्यक्त होते. यंदा आतापर्यंतच्या खरीप पेरणीनुसार मक्याचे क्षेत्रवाढीचा अंदाज आहे. गतवर्षीपेक्षा यंदा 2,78,345 हेक्टर क्षेत्रावर अधिक पेरा झालाय. कापूस लागवड, बाजरीच्या पेरणीचे क्षेत्र गतवर्षीपेक्षा आतापर्यंत तरी यंदा कमीच आहे.
बोगस पीक विमा काढल्यास यापुढे शेतकऱ्यांवरही कारवाई होणार आहे. अशा शेतकऱ्यांना 5 वर्षांसाठी काळ्या यादीत टाकून शासनाच्या इतरही योजनांसाठी आधार ब्लॉक केलं जाणार आहे. अशा शेतकऱ्यांना PM किसान, नमो किसान, लाडकी बहीण तसेच इतर अनुदानांच्या योजनांचाही लाभ मिळणार नाही. गेल्या वर्षी तब्बल 5,90,000 बोगस विमा अर्ज आले होते. त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतल्याचे कृषी विभागाने म्हटलंय. पुणे जिल्ह्यातील धरण क्षेत्रात मान्सूनपूर्व पावसाचा जोर कमी अधिक आहे. मे अखेरीस झालेल्या पावसाने ओढे नाले ओसंडून वाहू लागले होते. यंदा जिल्ह्यातील 26 धरण साखळीत 150.41 TMC म्हणजेच 75.83% पाणीसाठा झाला आहे. तर 3 धरणे 100% भरली असून 16 धरणांतून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे. कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.